तर नमस्कार मंडळी, आपण खूप दिवसांनी आलो आहोत पाग मच्छीमारीसाठी. तर यो बघा, यो शार टाकली करून टाकले पोला भाऊजींनी आणि आपल्यासोबत आहेत आणि शेठ, काय बोलतो, खूप दिवसांनी आलो आपण. अनिल भाऊ, आपण खूप दिवसांनी आले, तर कसा वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त वाटतंय. बघूया, मच्छी पकडायला चाललो आता. बघू आता काय भेटतंय.
हा, चला आता बघूया आपण काय भेटते जालीमध्ये, या पागेमध्ये. तर तुम्ही बघू शकता, पाणी तर खूप वरती आलाय. तर बघूया आता काय पागेमध्ये भेटतंय. तर मित्रांनो बघा, हे बघा, एक लागलं काहीतरी आपल्याला, चापटा मासा लागलाय. अली भाऊ, काय बोलतात ह्याला?
त्याला काही काय आकत रे ही पण.
आता मला काय समज.
तर
फटकोर फटकोर.
खटकूर लागलाय, खटकूर. यो आपला नवीन माणूस खटकूर, ह्याला सर्व माहिती आहे खटकूर.
आपण नेहमी येतो म्हणून आपल्याला माहिती आहे. तर आपण का पुढे जाऊन बघूया काय भेटतंय. चला.
चला आता पुढे जाऊया, ये.
हे व्हिडिओ बनव.
तर मित्र, एक छोटासा पीस लागला आपल्याला, बोईट मासा. कमी रे जात, कमी जाती.
दाखव आधी.
कमी जात आहे.
तुला माहित.
बोल, बोल.
बोईट हा बोईट.
हा मित्र, बोईट भेटला, बोईट.
भादी भादी.
भादी भादी, भाभी भेटले ह्याची भाभी. ही बघा, ह्याची भाभी भेटले. तर मित्रांनो, हे बघ, काहीतरी भेटलं चापटा. अरे हे आहे काय त्याला, लेफ्टी भेटले, लेफ्टी. बिग बिग साईज लेफ्टी भेटले आपल्याला. बिग साईज लेफ्टी मासा बघा, काम 25. बिग साईज लेफ्टी मासा. यो बघा, लेफ्टी मासा भेटणार आपल्याला, लेफ्टी मासा, काम 25. हे खूप चिकट मासा आहे. काम झाला या. आकाश भाऊनी काढलाय गा अंगूर मासा. गा अंगूर.
दाखव यार, दाखव.
ए, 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 जाऊ नको. हा, का 25.
काम 25.
व्हिडिओ करताना बेस. हे झालं मूवी दाखवता ना.
अरे.
वडापाव. काम 25.
हे व्हिडिओ चालू आहे ना. आह.
तांबोशी लागले, तांबोशी. जवळला दाखव. तांबोशी लागले, तांबोशी. काम झालं 25. दे. टाका नका व्हिडिओ. हा. गांगोर भेटलं, छोटासा गांगोर.
चल बोल काय.
हा?
वडे, वडे, वडापाव.
वडापाव, पॅटी, समोसा. शाप टाकलं काटन निसून, चमचमीत खाईन कालवण निसून. ते वडा हात रे का, वडापाव हात.
वडापाव हा. तीन आणत एकदा.
काय मेना तुला मग? कांदी. जाऊ दे, हा खाल वडी मार, खाऊ दे.
जाशील का? लाईट नाही, एवढा दिसेल
हा, तर मित्र बघू शकता, आपल्याला, मला स्वतःला एवढी मच्छी थोडी भेटले, कालवण झाला आपला. तर आता अनिल ले तो गँग जाम मोठे.
काय? बनवेल.
हा, आपी ले, तुले ले रे.
धर.
ले.
धर मी तुला.
नको ह्याला.
नाही, ले ले.
तुला कांदे.
अरे बनवून नाही पण धर तुले.
वा.
वडा चल.
हे ना वडा आहे रे.
तर मित्रांनो, आपल्याला वडे भेटले तीन आणि एक बोईट आहे. तर आपला पण कालवण झाला. आता जरा घरी आणि कालवण बनवून.
हा, मग रायडर नाव काय तुना?
माझा नाव इथं मांजर वडा.
आकाश वाघमारे. दांड्यावरून खास माणूस मागवला आपल्याला वडे काढा, वडे.
तर मी आयकॉन आहे मित्रांनो.
हा, ऐक.
त्यांनी.
तर चला, आपला काम झालाय. आता चला आपण घरी जाऊया.
हा, चला घरी. Good night.